उगाचच चिंता करणे म्हणजे न घेतलेल्या कर्जाचं व्याज भरल्यासारखं असतं. म्हणून जीवनातून टेन्शनला रिटायर्ड केलं तर आनंदाची पेन्शन हमखास चालू होते. जोपर्यंत तुम्ही लोकांसाठी उपयोगी असता तोपर्यंत तुमचं तोंड भरून कौतुक केलं जातं. ऐकायला कडू आहे, पण खरं तर हेच सत्य आहे. सरळमार्गी असलेलं केव्हाही चांगलं असतं, पण काही लोकांच्या बाबतीत जरासं वाकडं वागल्याशिवाय ते लोक सरळ होत नाहीत. साधा, सरळ आणि निस्वार्थी स्वभाव नेहमीच चांगली नाती जोडत असतो. विचार करण्याची पद्धत ही सुफासारखी असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढेच शिल्लक ठेवायचे. माणसाचा अहंकार हा सत्य कधीच स्वीकारत नाही. पैशाच्या गर्वाने कोणतंही नातं हे तोडण्यापेक्षा चूक झाली तर माफी मागायला शिका व नाती जपा, कारण जर कधी वेळ आली तर पैसा कामी येत नाही, माणसं कामी येतात. जिथं तुमचं चुकतं तिथं खरं बोलायला शिका, कुणासाठी नाही तर स्वतःच्या मनाच्या समाधानासाठी. आई-वडिलांनी आपल्यासाठी स्वतःची किती स्वप्न अडगळीत ठेवली हे मुलांना तेव्हा समजते जेव्हा ते स्वतः आई-वडील होतात तेव्हा. खरं जगणं ते नसतं जे तुम्हाला मिळत असतं, तर खरं जगणं तेच असतं जे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवता तेच. एकटेपणा हा स्वार्थी आणि मतलबी लोकांच्या सहवासापेक्षा केव्हाही चांगलाच असतो. जे आपलं कधीच नव्हतं त्या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. ते चुकून आपल्याला सापडलं आणि पुन्हा ते हरवून गेलं असा विचार करून तिथल्या तिथेच विषय सोडून द्यायचा, म्हणजे आपल्याला त्रास हा होत नाही. जर तुमच्या नशिबी संघर्ष येत असेल तर जिंकणे हे सुद्धा ओघाने येतेच. संकटांचा सामना करा, मग नक्कीच विजय तुमचाच आहे. माणूस तेव्हा एकटा पडतो जेव्हा त्याचे डोळे कमी रडतात, पण माणसाचे मन मात्र खूप दुखावलेले असते. आयुष्यात अशीही काही माणसं भेटतात जी कोणतीही अपेक्षा न ठेवता तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्या बरोबरीने कायम उभे असतात. जीवनात प्रॉब्लेम्स हे कोणाला नसतात, ते शेवटपर्यंत प्रत्येकालाच असतातच आणि प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे सुद्धा असते. प्रॉब्लेम सोडवण्यासाठी कधी वेळ द्यावा लागतो, कधी जवळ माणसं हवी असतात, तर कधी पैसा हवा असतो.